आपण सर्वजण एक गोष्ट लक्षात घ्या, तुमचं मतदान धनुष्यबाण आणि कमळाला म्हणजे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींना आहे. तुमचं मतदान धनुष्यबाण आणि कमळाला याचा अर्थ तुमचं मतदान आदरणीय देवेंद्र फडणवीसजींना आहे. तुमचं मतदान धनुष्यबाण आणि कमळाला म्हणजे डॉक्टर श्रीकांत शिंदेजी यांना आहे. तुमचं मतदान धनुष्यबाण आणि कमळाला याचा अर्थ मला रविंद्र चव्हाण याला आहे. आणि तुमचं मतदान धनुष्यबाण आणि कमळ म्हणजे विकासाला आहे.
मन सरफिरा है ये ठीठ बड़ा.
भ्रष्टाचार मुक्त असं प्रशासन या महानगरपालिकेमध्ये निर्माण करायचं आहे आणि हे निर्माण करण्यासाठी हे मतदान करायला हवं. असं म्हटलं जातं की आपण सर्वजण ज्या ताकदीने या मतदान प्रक्रियेमध्ये भाग घ्याल तेवढ्या ताकदीने हा भागातील विकास करण्याची जबाबदारी शेवटी आमच्यावरती येणार आहे.